वारकरी आणि आंबेडकरी चळवळ एकच आहे अशाबद्दलचं विधान आपण केलं होतं.
होय, ही गोष्ट सत्य आहे. वारकरी चळवळ जी आहे मुळातली ती संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत सावतामाळी, गोरा कुंभार, जे संत आहेत मुळातली, हे सगळे संत आहेत हे प्रस्थापित ज्या काही प्रचलित पद्धती होत्या त्याच्या विरोधात होते. त्यांनी बंड पुकारलेलं होतं. धर्म मार्तंड असतील, वैदिक चळवळ असेल, त्याच्यावरती त्याच्यामुळं समाजाला गांजलेले जे काही अन्याय आणि अत्याचार होते त्या काळामध्ये, त्याच्या विरोधात त्यांनी दंड थोपटलेला आहे आणि सर्वसामान्य माणसाला एक प्रकारचा जो आध्यात्मिकचा लोकशाहीचा मार्ग आहे त्यांनी अवेलेबल केलेला आहे, उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज जी परिवर्तनवादी फुले शाहू आंबेडकरी चळवळ आहे ती कायदा आणि अधिकार मांडणारी चळवळ आहे, ही पुरोगामी चळवळ आहे. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरी चळवळ आणि त्याचबरोबर जी वारकरी चळवळ आहे, विशेषतः संतांनी दिलेल्या विचारावर आधारित, या दोन्ही चळवळी परस्पर विरोधी नसून या दोन्ही चळवळी परस्पर पूरक आहेत. आणि जेव्हा या दोन्ही चळवळी एकत्र येतील त्यावेळी जे महाराष्ट्राचं जे होत असलेलं नैतिक अधःपतन आहे ते समाजकारणातलं असेल आणि राजकारणातलं तर अत्यंत नैतिक अधःपतन जे आहे ते या दोन्ही चळवळी जेव्हा एकत्र येतील तेव्हा हे महाराष्ट्राची जी उंची आहे त्याला पूर्वीचं गतवैभव निर्माण होईल आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक, नैतिक आणि वैचारिक उंची वाढल्याशिवाय राहणार नाही.